औंढा नागनाथ इथं सकल ओबीसी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी हिंगोली जिल्ह्यातील तालुका औंढा नागनाथ इथं बसस्थानकासमोर सकल ओबीसी समाज बांधव यांच्या वतीनं भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या कार्यक्रमाचा आयोजक अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा अध्यक्ष चंदू लव्हाळे व विकी देशमुख यांनी केलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संजय दराडे, जिल्हा परिषद सदस्य हिंगोली, साहेबराव देवकते सर, बंडू काळे, राम नागरे सर, नंदू देशमुख, सौ वनिता गुंजकरताई, जामुतकर साहेब व इतर ओबीसी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रास्ता रोको आंदोलनात हैदराबाद गॅजेटनुसार जी आर सरकारनं काढला, त्या जी आरच्या विरोधात व सरकारच्या विरोधात नारे व घोषणाबाजी करत नाराजी व्यक्त करून विरोध दर्शवण्यात आला. घटनात्मक उल्लंघन अनुच्छेद पंधरा चार सोळा चार प्रमाणे आरक्षण हे फक्त सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना देता येतं. मराठा समाजाचा समावेश हा तत्वांचा भंग असून आधीच मर्यादित संधी असलेल्या ओबीसी समाजातील घटकांना मागे आणखी मागे ढकललं जाईल अशी भीती असून त्याच्यावर अन्याय होईल अशी परिस्थिती आहे. सर्वोच्च न्यायालय व विविध आयोगानं स्पष्ट केलं की केवळ राजकीय दबावाखाली जातीचा समावेश आरक्षणात करता येत नाही. तरी पण महाराष्ट्र सरकारने हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण देऊन ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्यात आल्यामुळं सकल ओबीसी समाजात असंतोषाची लाट दिसून येते. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष चंदू शंकरराव लवाळे व विकी देशमुख व इतर ओबीसी कार्यकर्ते यांच्या हस्ते औंढा नागनाथ येथील तहसीलदार साहेब श्रीमान हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात असं सांगण्यात आलं की शासन निर्णय क्रमांक दोन हजार पंचवीस प्रक्र दोनशे एकोणीस माक दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस तात्काळ मागे घ्यावेत. ओबीसी आरक्षणात कोणत्याही समाजाचा अन्य समावेश होऊ नये. ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व, हक्क आणि आरक्षण संरक्षित राहावं यासाठी शासनानं ठोस धोरण जाहीर करावं. सकल ओबीसी समाज या शासन निर्णयाचा तीव्र निषेध करतो आणि सांगतो की हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर आम्हाला लोकशाही मार्गाने व्यापक व तीव्र आंदोलन उभारावं लागेल असं निवेदनात नमूद करण्यात आलं. हा रास्ता रोको आंदोलनास पोलीस प्रशासनाकडून चूक चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या बंदोबस्तासाठी औंढा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहिरे साहेब, P S I Shri Kangole Saheb, P S I Afsar Pathan Saheb, P S I Shri Giri Saheb, police हवालदार श्री जैताळे साहेब, पोलीस हवालदार इम्रान साहेब व इतर पंचवीस ते तीस होमगार्ड तैनात करण्यात आले होते.
ओबीसी बचाव चळवळीमध्ये
हो, खाली बसा.
जे जे महाराष्ट्रामधून प्रमुख नेते मंडळी काम करत आहेत या सर्वांना मी मानाचा सलाम करतो. ज्यामध्ये आपल्या सर्वांचे शिरोमणी छगन भुजबळ साहेब, प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, ॲडव्होकेट ससाने साहेब, वकील गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्या सोबतच काम करणारे नवनाथजी वाघमारे साहेब, जे जे लोक या चळवळीमध्ये ओबीसी बचाव चळवळीमध्ये काम करत असतील या सर्वांच्या सपोर्टमध्ये आज या ठिकाणी उपस्थित असलेले गोरगरीब ओबीसी समाज या सर्वांना मी पहिल्यांदा वंदन करतो, नमस्कार करतो.
नंतर मित्र हो, अजिबात घाबरायचं काम नाही आणि अपेक्षा सुद्धा करायची नाही कोणाकडून. ओबीसी समाजामध्ये जे पांढरपेशे, जे पैसे कमवून मोठे झालेत आणि समाजाच्या लढाईमध्ये सोबत नाहीत, अशा सर्व समाज बांधवांची कृपया तुम्हाला विनंती आहे, तुम्ही नागनाथाच्या मंदिरामध्ये बसलेत, जे जे लोक ओबीसी समाजाच्या लढाईमध्ये, ओबीसी आरक्षण बचाव समाजाच्या लढाईमध्ये उतर या ठिकाणी सपोर्ट करत नाहीत, पण बरं का दगडच फोडत बसायचं का? त्या समाजाची प्रगती होणार कधी? असे जे काही समाज असतील जे की मागास राहिले, तर प्रत्येक समाजामधून मागास राहिलेले, गरीब राहिलेले जे विरोधात नाही, आपली लढाई ही शासनाच्या विरोधात आहे. गळा कोणी कापला? शासनानं. समाजाच्या विरोधात नाही, कुठं दंड ठोकायची गरज नाही, फक्त हजर राहायचं एवढंच करायचं, बाकी काहीच नाही. या ठिकाणी लक्ष्मणराव वैद्य यांना विनंती की आपण थोडक्यात दोन मिनिटात आपलं बोलणं संपवतो.
ओबीसी मधून नाही आरक्षण द्या, आम्हाला सोडून आमच्यात नाही, असा कायम पाठिंबा गरीब मराठ्यांना आमच्या अध्यक्षाचा माननीय छगन भुजबळ साहेबांचा पाठिंबा मराठी समाजांना आहे वेगळं आरक्षण देण्याच्यासाठी. ओबीसीतून अजिबात नाही. दोन हजार दोन हजार एक ला एक या पूर्णतः संपवण्याचा डाव कुठल्या तरी पडद्यामागच्या लोकांचा आहे. याच्यासाठी आपल्याला वेळ प्रसंगी मुंबईला जायचं असेल तरी प्रत्येकाला लेकरा भावासह मुंबईला येणे असं माझं मत आहे. तर संयोजक गडबड करतात आमचे विके विके देशमुख, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
विनंती आहे, नारा एवढा जोरात द्या की आपला नारा मुंबईला गेला पाहिजे. ओबीसी पर्व, ओबीसी पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसी बांधवांना मी सांगू इच्छितो की हे जे आरक्षण आहे, या शासनानं जे गुळाला ढोपर लावून जे गॅजेट समोर केलंय, या गॅजेटमध्ये काही तथ्य नाही. जसं निजामानं मराठवाडा राज्य केलं तसं त्यांना त्यांना आपल्यावर राज्य करायची इच्छा आहे, तसं होणार नाही. कारण कारण गॅजेट कॅन्सल होणारच आहे, करावंच लागेल शासनाला. आणि त्यासाठी त्यासाठी नुसतं बोलून होणार नाही. प्रत्येकाने घरादारात प्रत्येक मोर्चाला आपलं लहान लेकरू सुद्धा, ताना लेकरू जरी असलं तर शासनाला घ्या जवळ दाखवा त्यांना आमची गरिबी कशी आहे. आम्ही वाड्यावर या म्हणलो नाही, आमच्याजवळ जायदाती नाही तेवढ्या, आमच्याजवळ जायदाती नाही तेवढ्या, आम्ही गरीब आहेत, मुळात गरीब आहेत. कारण आम्ही कुठं काही केलेलं नाही. आमच्यासारखा शासनाला भेटीत धरले नाही, फडणवीसला आरोतुरो बोललो नाही, शिंदे साहेबाला आरोतुरो बोललो नाही, ते अजित पवारला आरोतुरो बोललो नाही. एकेरी भाषा ओबीसीच्या नेत्याने कधीच वापर नाही, पण ते मगरुरीसारखे बोलतात. ते नेत्याला समजून सांगा की आम्ही ओबीसी, तुमच्या शासनात जर दम असेल तर तुम्ही जनगणना करा ओबीसीची, ओबीसीची जनगणना करा आणि जनगणनेनुसार आरक्षण द्या. अहो पासष्ट नाही, ऐंशी टक्के ओबीसी होती, ऐंशी टक्के. जनगणना करा, जनगणना केल्यानंतर तुम्हाला कळेल काय ते.
Twenty four live Maharashtra news, Aundha Nagnath, Vijay Khandare.